नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अर्जुनला मोठं सत्य कळतं की आपण ज्या मुलीचा शोध घेत आहोत ती सायली नाहीच आहे. मधुभाऊंना फोटो दाखवत अर्जुन म्हणतो की ही सायली आहे की वेगळी मुलगी आहे. त्यावेळेस मधुभाऊ आता डोळ्याने इशारा करत सांगतात की सांगतात. तर दुसरीकडे आता प्रतिमाला सगळा भूतकाळ आठवलेला असतो की महिपतनेच आपल्या गाडीचा अपघात केला होता, तिच्यावर हल्ला करणारा सुद्धा महिपतच आहे. हे सगळं सत्य आता प्रतिमाला आठवायला लागतं. तर इकडे रविराजला खूप राग आलेला असतो. तो म्हणतो की जर या सगळ्या मागे जर महिपतचा हात असेल ना तर मी त्याला सोडणार नाही. मालिका आता कदाचित शेवटच्या टप्प्यावर पोहोचली आहे. महानोव्हेंबरमध्ये आपल्याला मोठे खुलासे पाहायला मिळतात. तेच दुसरीकडे आता अस्मिताचा नवरा सचिन तिची फसवणूक करत आहे. अखेर मालिकेच्या शेवटी आपल्याला पाहायला मिळेल की आता मधुभाऊ बरे झालेले असतात आणि ते सगळ्यांना सत्य सांगतात. तर शेवटच्या क्षणापर्यंत नागराज आणि प्रिया मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न करतात, पण मात्र त्यावेळेस त्यांचा प्लॅन फेल होतो आणि मधुभाऊ शुद्धीवर येतात. शुद्धीवर येताच ते सर्वप्रथम सायलीला भेटून तिचा भूतकाळ तिला सांगतात. सायली ही दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः खरी तन्वी आहे, रविराजची आणि प्रतिमाची मुलगी आहे. तर हेच सत्य आता मधुभाऊ आता सगळ्यांना सांगतात. तर या सगळ्यानंतर नागराजचाही खेळ संपतो, कारण त्यानेच प्रियाला खरी तन्वी बनवून घरात आणलेलं असतं. त्याचमुळे प्रियाला जेल होते आणि तिला ती जाता जाता नागराजचंही भांडं फोडते. ते एवढे दिवस तोंड बंद करून बसणारी कुसुम सुद्धा आता नागराजच्या विरोधात सगळं सत्य रविराजला सांगते. पण या सगळ्यामध्ये आता अस्मितासोबत वाईट घडतं. ती हॉस्पिटलमध्ये असते आणि त्या क्षणी तिला कळालेलं असतं की सचिनचा बाहेर अफेअर सुरू आहे. तर याचा धक्का अस्मिता घेते आणि कदाचित तिचा मृत्यू देखील आपल्याला मालिकेत पुढे पाहायला मिळणार आहे. तर प्रेग्नन्सीमध्येच अस्मिताचा मृत्यू पाहायला मिळू शकतो आणि तिचं जे बाळ आहे ते आता सायली आणि अर्जुन जे आहे ते सांभाळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात.